कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या तब्बल 70 लाख रुपयांच्या विकास निधीतून सातपूर प्रभाग क्रमांक 8 मधील गंगापूर गावातील मरियाई माता देवस्थानच्या संपूर्ण प्रांगणात पेवर ब्लॉक बसवणे तसेच भव्य असं बहुउपयोगी सभागृहाचा लोकार्पण सोहळा काल सायंकाळी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ज्येष्ठ नेते मुरलीधर अण्णा पाटील यांच्या हस्ते सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत प्रथम नामफलकाचे अनावरण करण्यात आले, तर फीत कापून सभागृहाचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे आयोजक प्रवीण पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या हस्ते उपस्थित सर्व मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. याच ठिकाणी आयोजित केलेल्या विविध प्रशिक्षण शिबिरातील यशस्वी तरुणांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. लोकार्पण सोहळ्याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले, तर कार्यक्रमाचे आयोजक युवा नेतृत्व प्रवीण पाटील यांनी मनोगत व्यक्त करीत सर्व उपस्थितांचे आभार व्यक्त केले.
आपण सर्व उपस्थित आहात, सगळ्यांचे आभार मानतो. गंगापूर गावाच्या जडणघडणीचा हा आज एक विशिष्ट दिवस आहे. मरिया माता हा सभागृह आज नवरात्रीच्या काळामध्ये हा सोहळा होतोय, याच्यापेक्षा दुसरं भाग्य कोणतं नाही. आपल्या पश्चिमच्या कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनी आपला असा भव्य दिवा सभागृह आपल्याला उपलब्ध करून दिला आहे. एक स्त्री आपले जीवन जगताना अनेक असे तिचे रूप असतात, अनेक जीवन जगताना अनेक अशी भूमिका बी पार पडत असतात, परंतु तिचं स्वरूप मात्र एकच असतं. अशा या स्वरूपात ताईंनी आपल्या पश्चिम मतदारसंघामध्ये अनेक अशी विकास कामे केली आहेत. त्यामध्ये आपल्या गंगापूर गावचा विचार केला तर गंगापूर गावामध्ये आपण आज ज्या उपस्थित आहोत हा हॉल असेल, आपल्या गंगापूर गाव जलापूर असेल जोडणारा हा मोठा भव्य दिवस पूल असेल, भक्तनिवास असेल, कब्रस्तानमध्ये रोड असेल, असे अनेक विकास कामं ताईंनी आपले केले आणि म्हणजे पश्चिम मतदारसंघाचा त्यांनी कायापालट करून दाखवला. मरिया माता सभागृह हा बहुउद्देशीय आणि आपल्या विशेष उत्तम अशा बैठक व्यवस्था असलेला बहुउपयोगी असलेला हा आपला सभागृह, जेणेकरून आपल्या एक हक्काचं स्थान इथे निर्माण झालं आहे. जेणेकरून आपल्या माता भगिनी असतील, आपण ज्येष्ठ नागरिक असतील, युवक असतील, अनेक धार्मिक कामं आपले कार्यक्रम ह्या सभागृहात करता येणार नाही. आज नवरात्राची पाचवी माळ, पाचव्या माळीचं औचित्य साधून ताईंच्या माध्यमातून आज हा लोकार्पणाचा सोहळा होत आहे. आज जमलेल्या सगळ्या माता भगिनींच्या देवीच्या रूपाने आपण इथे आलात असा आशीर्वाद रूपाने आणि ताईंच्या माध्यमातून 70 लाख रुपये खर्च करून हा एवढा मोठा भव्य देव आपला सभागृह उपलब्ध करून दिला आहे. ताई, आमच्या कामाचं काही संपणार नाही, तुम्ही कामं केल्याशिवाय पण संपणार नाही. हे तुम्हाला अनेक आमच्या अशा अनेक कामं आहेत, तर आपण जरा सगळ्यात मोठ्या अण्णांकडे बसत होतो, त्यांनी पण काही कामं सुचवले आहेत, आपण ते लवकर ते मार्गी पाडावं. आणि आपल्या गंगापूर गावचं कालिका मातेचं ग्रामदैवत आहे, त्याचा देखील सभागृह आपण लवकर पार पाडावा. आणि अनेक अशा गोष्टी सांगण्यासारख्या आहे. आमच्या विनंतीला मान देऊन आपण इथे आलात, धन्यवाद.
11 वर्षात या भागात केलेल्या विकास कामांची माहिती देत असतानाच भाजपाचे पदाधिकारी प्रवीण पाटील यांनी गंगापूर गावात विविध शासकीय योजना पोहोचवल्या. विशेषतः लाडकी बहीण योजनेसाठी विशेष योगदान दिले. STP प्लांटच्या आवाज आणि दुर्गंधीचा नागरिकांना होणारा त्रास या तक्रारीवरून थेट मनपा आयुक्तांनी पाहणी केल्याने गावातील मोठा प्रश्न प्रवीण पाटील यांनी सोडवल्याबद्दल आमदार सीमाताई हिरे यांनी प्रवीण पाटील यांचे विशेष कौतुक व्यक्त केले.
आपल्या सर्वांना मी नवरात्र उत्सवाच्या खूप मनापासून शुभेच्छा देते. आजचा दिवस त्यात खूप महत्त्वाचा आहे, कारण ललिता पंचमी आहे, या दिवसाचं वेगळं महत्त्व आहे आणि त्याचं औचित्य साधून आज या गावात बांधलेल्या जवळपास 70 लाख निधी देऊन या हॉलचं लोकार्पण होत आहे, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. त्याचबरोबर आपले मुरलीधर अण्णा यांच्या हस्ते खूप त्यांच्या हस्ते या हॉलचं उद्घाटन होत आहे, त्याबद्दल देखील मी आनंद व्यक्त करते. आपल्या बऱ्याच दिवसापासून गावातल्या नागरिकांची मागणी होती आणि खास करून प्रवीण पाटील यांनी प्रयत्न करून आणि पाठपुरावा करून या हॉलचं काम करून घेतलेलं आहे. गावामध्ये विविध उपक्रम असतात. आत्ताच आपण बघितलं की बऱ्याच मुलींनी बरेच प्रशिक्षण केलेले आहेत, मग पार्लरचं असेल, शिवणाचं असेल किंवा इतरही असतील, त्या प्रशिक्षणासाठी सुद्धा हा हॉल उपयोगी येणार आहे. आपण मग आत्ताच मला सांगितलं नारायण भाऊंनी की आपल्याला इथे कुठेही काही कार्यक्रम घ्यायचा असला तर आपल्याला हॉल शोधावा लागतो आणि ज्या वेळेला आपण हॉल बघतो त्याचे दर हे प्रत्येकालाच परवडतील असं नसतं. त्यामुळे गोरगरिबांचे लग्न असतील, वाढदिवस असतील, मोठे मोठे कार्यक्रम असतील, याकरता या हॉलचा आपल्या सगळ्यांना गावातल्या लोकांना खूप चांगला उपयोग होणार आहे. आणि आत्तापर्यंत जे जे हॉल आपण बांधलेले आहेत त्याचा खूप चांगला उपयोग तिथले नागरिक असतील, परिसरातील महिला असतील, या उपयोग करतात आणि ते बघून खरोखर आनंद होतो की वास्तूचा चांगला उपयोग होणं हे खूप महत्त्वाचं आहे. आज मग अण्णांनी सांगितलं की आतापर्यंत खूप चांगली साथ आपल्या गावातल्या लोकांनी इथे दिलेली आहे. जवळपास 3 निवडणुका पार पडल्या आणि सगळ्यात जास्त मतदान हे प्रभाग क्रमांक 8 मधून झालेलं आहे. आपण जर बघितलं सगळ्या बूथवरती कोणत्याच बूथमध्ये आपण मागे नव्हतो, सगळ्या बूथवरती चांगली आघाडी आमच्या सगळ्या भगिनी असतील, बांधव असतील, या सगळ्यांनी चांगलं मतदान केलं आणि त्यामुळे महाराष्ट्रात आपल्याला पहिल्या नंबरची महिलांमध्ये मतं मिळवण्यात खूप मदत ही आपल्या सगळ्यांची झालेली आहे. विशेष करून मी प्रवीणचं इथे कौतुक करेल की लाडकी बहीण योजना आपल्याकडे आलेली होती आणि या योजनेचं काम अत्यंत चांगलं हे प्रवीण पाटील यांनी या परिसरात केलं. प्रत्येक घरापर्यंत ज्या कोणी महिला असतील त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचवून त्यांचे फॉर्म भरून त्यांच्यापर्यंत लाभ देण्याचं काम प्रवीण पाटील यांनी केलं. त्याचबरोबर इथे STP आपल्या गावामध्ये आहे आणि त्या गावात खूप मोठा प्रश्न STPचा होता, कारण त्याचा आवाज खूप मोठा व्हायचा, त्याचबरोबर दुर्गंधी होती आणि STP पासून खूप आमच्या महिला भगिनी असतील, इथले नागरिक असतील, त्यांना खूप त्रास होता. ज्यावेळेला त्यांनी प्रवीण पाटील यांच्याकडे संपर्क केला की STP बद्दल, त्यांनी तात्काळ मग आयुक्तांना बोलवून आम्ही सगळ्यांनी व्हिजिट केली आणि लगेचच आयुक्तांनी त्याच्यावर ॲक्शन घेतली आणि तो आवाजही कमी झाला आणि तिथली दुर्गंधी सुद्धा कमी झालेली आहे. नवीन STPचं काम हे चांगलं जोरात सुरू केलेलं आहे आणि लवकरच ते सुद्धा कार्यान्वित होणार. त्यामुळे आपल्या गावातली खूप मोठी समस्या ही प्रवीण पाटील यांनी सोडवली आहे, त्याबद्दल त्यांच्यासाठी तुम्ही सगळेजण टाळ्या वाजवा.
भाजपाचा एकही नगरसेवक नसतानाही अनेक कामे मार्गी लावली आहेत आणि यापुढेही कामे होणार आहेत. येत्या महापालिकेच्या निवडणुकीत सर्वांनी भाजपा महायुतीच्या पाठीशी उभे राहावे, असे आवाहनही आमदार सीमाताई हिरे यांनी यावेळी केले.
जी मागणी नागरिकांची आली ती कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही ह्या 11 वर्षामध्ये केलेला आहे. त्याचबरोबर पुढील काळात आपल्या गावामध्ये असलेलं मंदिर, विठ्ठलाचं मंदिर, जिथे दिंडी कालिका माता मंदिर, इथे देखील सभामंडप बांधण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि पुढील काळात त्या मंदिरासमोर सुद्धा आपण सभामंडप बांधणार आहोत. त्यामुळे अशा विविध आपले कामं हे सुरू आहे. पुढील काळात सुद्धा मी आपल्या सगळ्यांना सांगेल की 3 महिन्यांनी महानगरपालिकेच्या सुद्धा निवडणुका होणार आहे. आपल्या परिसरात जे काय कामं असतील, विकास कामं, ही तर आम्ही पुढील काळात करणारच आहोत, परंतु तुमचे आशीर्वाद, तुमचं सहकार्य आणि तुमची साथ ही पुढील काळात आम्हाला खूप महत्त्वाची आहे. प्रभाग 8 असा आहे की जिथे भारतीय जनता पार्टीचा आता एकही नगरसेवक नाही आणि खरं आम्ही एवढं काम करण्याचं कारणच हे आहे की पुढील काळात आम्हाला सगळे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पाहिजे आहेत. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी आता हा निर्धार करायचा आहे की आपल्याला चारही नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे द्यायचे आहेत. त्याचं कारणही तसं आहे की देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि स्थानिक पातळीला जर भारतीय जनता पार्टीचं सरकार असलं तर आपल्याला काम करणं हे सोपं जातं आणि निधी मिळणं सुद्धा सोपं जातं. नाही तर बऱ्याच वेळा अडचणी येतात आणि काम होत नाही. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी यावेळेस कुठलाही विचार न करता महायुती आणि भारतीय जनता पार्टीच्याच पाठीशी भक्कमपणे सगळ्यांनी राहायचं आहे. आपण जे काय पुढील कामं सुचवलेले आहेत ते निश्चितच आम्ही पुढील काळात पूर्ण करू अशी मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देते. ललिता पंचमी सुरू आहे, नवरात्र सुरू आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना मी नवरात्र उत्सवाच्या खूप मनापासून शुभेच्छा देते. आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन आमचे सगळे प्रभाग 8चे सगळ्यांनी केलेलं आहे. त्यांचं मी विशेष कौतुक करते.
या सोहळ्याप्रसंगी उपस्थित सर्वच मान्यवरांचे तसेच प्रभागातील नागरिक व महिलांचे भाजपाच्या मंडल सरचिटणीस रश्मिताई हिरे बेंडाळे यांनी आभार व्यक्त केले.
त्यामुळे गंगापूर गावाचं खूप चांगलं इथे वाढ होते आहे, इकडे चांगले सगळे कामं होत आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या या भागाच्या कार्यसम्राट आमदार, ज्यांच्या आमदार निधीमुळे आज हा हॉल इथे उभा झालेला आहे आणि सर्वसामान्यांसाठी हा उपलब्ध झालेला आहे. सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टी शहर सरचिटणीस त्याबद्दल गंगापूर ग्रामस्थांच्या सगळ्या महिला भगिनींकडून आणि सगळ्या माझ्या बंधू भगिनींकडून सीमाताईंचा मनापासून आभार मानते की त्यांनी भरघोस निधी देऊन आपल्या गावासाठी इथे या सुंदर असा सभामंडप तयार केलेला आहे.
गंगापूर गावातील या लोकार्पण सोहळ्यानिमित्त ज्येष्ठ नेते मुरलीधर अण्णा पाटील, आमदार सीमाताई हिरे, भाजप नेते महेश हिरे, पालक रामहरी संभेराव, रश्मिताई हिरे, हेमलताताई कांडेकर, उषाताई बेंडकुळे, रोहिणी नायडू, PK Jadhav, Deshmane आप्पा, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, जान्हवी तांबे, मंगला खोटरे, दिनकर कांडेकर, शिवाजी शहाणे, दिनकर लांबे, पप्पू मोहिते, काळू डंबाळे, एकनाथ पाटील, भगवान काकड, अशोक जाधव, हिरामन बेंडकुळे, श्याम चिखले, शरद बेंडकुळे, दशरथ लोखंडे, गौरव घोलप, अर्चना कोथमिरे, प्रवीण आहेर, अमित कोथमिरे, प्रेम पाटील, महेंद्र शिंदे, दादा अरोटे, दत्ता पाटील, शरद काळे, हेमंत नांगरे, अनिल भालेराव आदी असंख्य पदाधिकाऱ्यांसह गंगापूर गावातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.